जो मंगळागौरीचा जागर म्हणूनही ओळखला जातो. आम्ही चेंबूरच्या महिला चंद्रकोर एस डी क्वीन्स आपल्या पुढे सादर करत आहोत मंगळागौर. गवर मंदी गवर बाई मंगळा गवर, गवर मंदी गवर बाई मंगळा गवर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, आयांनो या गो बायानो शेजारणीनो या गोया, ऋणू झुणू त्या पाखरा, जा रे माझ्या माहेरा, आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा, आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा, ऋणू झुणू त्या पाखरा, घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रंगू दे, कडनी घागर घुमतीया मागणी मोर झुमतीया, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, या गावचा या गावचा नाही आला चोळी नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा. अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, माझी पैठणी काय ग केलीस, काय ग केलीस, खेळून त्याला मी दिली, त्याला मी दिली, माझी पैठणी नेलीस का ग, का ग, का ग, का ग? अहो जाऊ द्या हो सासूबाई, रसू नका एवढ्या. आता जरा नाव घ्या, आदिती ताई पण आल्यात ना. हो घेते घेते हा. ऐका, माझ्या लेकाचे कान सावून सावून घेतल्या माझ्यासारख्या सेम सेम लुगड्या, माझ्या लेकाचे कान सावून सावून घेतल्या माझ्यासारख्या सेम सेम लुगड्या, आता नीट खेळ फुगडी नाही तर तोडीन तुझ्या तंगड्या. खेळू फुगडी खांद्यावर उचलून ग, खेळू फुगडी कंबरा लचकून ग, फुगडी माझ्या पदराची पदराची, फुगडी छान पाखराची फुल पाखराची, खेळू दयांडी फुगडी ग येते सणासुदीला गोडी ग, खेळू दयांडी फुगडी ग येते सणासुदीला गोडी ग, फुबाय फू फुगडी फुगडी, फुबाय फू फुगडी फुगडी, बस फुगडी जसं जमल ग, पहिला प्रकार आहे कमळ ग, दुसरा प्रकार छानच मनाग आहे तो काटवट कनाग, तिसरा प्रकार नाही नवाग, नाव आहे फुगडी तवाग, चौथा प्रकार ढोपरावरची मजा करू मंगळा गौरीची, चौथा प्रकार ढोपरावरची मजा करू मंगळा गौरीची, चौथा प्रकार ढोपरावरची मजा करू मंगळा गौरीची.
किकीच पानबाई की की, सागर माझा सुसू, आल्या ग बाई गुजरणी, कापूस घ्या ग पिंजरणी. किकीच पानबाई की की, किकीच पानबाई की की, झिम्मा ग पोरी झिम्मा ग पोरी झिम्मा ग पोरी झिम्मा, झिम्मा ग पोरी झिम्मा ग पोरी झिम्मा ग पोरी झिम्मा. झिम पोरी झिम, कपाळाचा भीम, भीम गेला फुटून पोऱ्याला उठून, सरसर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो, या बाई झिम्मा नाचाया, आमच्या वेण्या घालाया. झिम पोरी झिम, कपाळाचा भीम, झिम पोरी उठून पोऱ्याला. छपान बाय हटूश, गोड तोडे घालू आपण नटूश, हटूश पान बाय हटूश, गोड तोडे घालू आपण नटूश, हटूश पान बाय हटूश. लट्या बाई लट्या चंदानी लट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या. हे आडवळ गो पडवळ गो, आडवळ गो पडवळ गो, आडवळ गुम पडवळ गुम, आडवळ गुम पडवळ गुम, आडवळ गुम पडवळ गुम, पडवळ गुम. अगोटा पगोटा घालीन म्हणते पिंगोटा, जयपूरच्या बाजारी जाईन म्हणते जीन्स टॉप घेईन म्हणते. अगोटा पगोटा घालीन म्हणते पिंगोटा, अगोटा पगोटा घालीन म्हणते पिंगोटा. खाऊन पिझ्झा बर्गर चरबीचा झालाय रब्बर, खाऊन पिझ्झा बर्गर चरबीचा झालाय रब्बर. सायकल आता चालवते आणि चरबीला आता घालवते. चक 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 चालते अशी जणू वाऱ्यावर उडते सायकल ही. चक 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 चालते अशी जणू वाऱ्यावर उडते सायकल ही. चक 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 चालते अशी जणू वाऱ्यावर उडते सायकल ही. वाऱ्यावरी डुलतय होरी, वाऱ्यावरी माझी डुलतय होरी, वल्लवरे नखवा शिर होरी, वल्लवरे नखवा शिर होरी. वाऱ्यावरी डुलतय होरी, वाऱ्यावरी माझी डुलतय होरी, वाऱ्यावरी डुलतय होरी, वाऱ्यावरी माझी डुलतय होरी. वाऱ्यावरी डुलतय होरी, वाऱ्यावरी माझी डुलतय होरी, वाऱ्यावरी डुलतय होरी, वाऱ्यावरी माझी डुलतय होरी.
गोफ विणू दे विणू दे, संसार माझा सजू दे. गोफ विणू दे विणू दे, संसार माझा सजू दे. सुखात आहे लेक माहेराला सांगू दे. गोफ विणू दे विणू दे, संसार माझा सजू दे. गोफ विणू दे विणू दे, संसार माझा सजू दे. गोफ विणू दे विणू दे. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, घालू पिंगा घालू पिंगा घालू पिंगा. हे ज्वारी होता मका हाका मारी काका, दिंडवल्या पोरी दिंडवल्या. ज्वारी होता मका हाका मारी काका, दिंडवल्या पोरी दिंडवल्या, दिंडवल्या पोरी दिंडवल्या, दिंडवल्या पोरी दिंडवल्या, दिंडवल्या पोरी दिंडवल्या.
कमले या पुढे. पहिलं पारितोषिक त्या साईड लांब लांब राहशील. तुषार घे तिला पुढे. गणेश काते, तुषार काते, समृद्धी काते, गणेश काते, संपूर्ण काते परिवार माहेर आहे. संपूर्ण घातल्याचं संपूर्ण अनुशक्तीचं चंद्रवर्ग.
सणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो. सणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो. शब्दांना आराशी
अभिनंदन तुम्हाला. काल पण तुम्ही विन झाले होते आणि आज पण विन झाले आणि चेंबूरचे नाव रोशन करताय, त्याबद्दल काय सांगाल?
अ, खरं तर आम्हाला खूप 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 आनंद होत आहे की आम्ही अ, कालही प्रथम क्रमांकाने विजेते झालो आणि आजही आम्ही प्रथम क्रमांकाने विजेते झालेलो आहे.
अजून एक पारितोषिक राहिलेलं आहे. जास्त ड्रेस कोणी आणलं ते कॉम्पिटिशन होतील.
याच्या पाठी आमच्या सगळ्या आमची जी सपोर्ट सिस्टम आहे त्या सगळ्यांचा हातभार आहे.
जास्त ड्रेस आणणाऱ्यांचा देखील या ठिकाणी ट्रॉफी देऊन सन्मान होणार आहे.
मला प्रत्येक वेळी त्यांची नावं घ्यायला खूप आवडतील. गणेश मिरगुळे सर, अ, Pramod Jadhav सर, अ, मयूर अडबल्ले, वैभव पवार आणि माझ्या सगळ्या टीम, माझी पूर्ण टीम, त्यांची रात्रंदिवसाची कष्ट आहेत, त्याच्याचमुळे आम्ही अ, ह्या पायऱ्या चढतो, यशाच्या पायऱ्या चढत चढत चाललोय. आणि उद्याही आमचे लाडके भाऊ एकनाथ शिंदे यांनीही आमच्यासाठी खूप मोठी संधी आम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. आणि तिथेही मला फक्त आमचंच नाही तर आमच्या पूर्ण चेंबूर विभागाचं नाव काढायचं आहे, त्याच्यासाठी माझे खूप प्रयत्न चालू आहे. आणि अ, ताईंचा, आमच्या आमदार सरांचा आमच्या पाठी असाच हात राहो आणि अशाच आम्हाला शुभेच्छा देत राहो, आम्ही नक्कीच नाव आमचं रोशन करणार आहोत, चेंबूर विभागाचं नाव रोशन.
सगळ्यात जास्त ग्रुप आणलेले आहे. सगळ्यात जास्त मेहनत घेतलेली आहे ग्रुप पांड्यामध्ये त्या आमच्या उपशाखा प्रमुख आहेत श्वेताताई कदम.
आणि आज हा कार्यक्रम जो आहे काटे साहेबांनी आयोजन केलेलं आहे, तर काटे साहेबांना काय
जोरात टाळ्या त्यांचं अभिनंदन करायचं आहे.
काटे साहेब म्हणजे आमचे घरचेच आहेत, कारण त्यांचा आम्हाला आधार घरच्यासारखाच आहे.
मी तन्वी काटे यांना विनंती करतो की आपण त्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
त्याच्यामुळे आम्हाला आज आम्ही आमच्या घरातच मंगळागौर खेळत होतो असा अनुभव येत होता आणि आमच्या आमच्या घरातूनच आम्ही एवढं मोठं म्हणजे उद्यासाठी आम्ही आमचा लकी चार्म घेऊन जात आहोत की आम्ही आमची पहिली पायरी इथं चढलेलो आहोत.
तन्वी श्वेता कदम त्यांचा सन्मान करायचा, सन्मान चिन्ह आणि त्यांना पारितोषिक देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे.
आम्ही उद्याही त्याच अनुषंगाने म्हणजे त्याच जोशमध्ये खूप साहेबांचाही आशीर्वाद आता आमच्या पाठी असणारच आहे. त्याच्यामुळे खूप खूप धन्यवाद साहेबांना की त्यांनी आज आज खूप छान मंगळागौरीचं आयोजन केलं होतं की आमच्या ज्या विभागातल्या महिला होत्या, आम्ही तर कुठे ना कुठे करतोय, पण आमच्या विभागातल्या महिलांना घर सोडून कामधंदे सोडून जाता येत नाही, पण त्यांच्यासाठी हा प्लॅटफॉर्म त्यांनी उभा केला आणि त्याच्यामध्ये सगळ्या महिलांनी खूप आनंद घेतला, त्या मंगळागौरीचा खूप आनंद घेतला.
श्वेताताई कुठे? श्वेताताई या.
शक्यतो त्यांनी म्हणजे साहेबांनी कोणालाही नाराज न करता इथून पाठवलेलं आहे, त्याच्यामुळे साहेबांचेही आम्ही खूप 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 आभार मानत आहोत.
तुमच्या ग्रुपचं नाव चंद्रकोर आहे, काय वाटतं एक दिवस जरूर चंद्रावर जाणार?
चंद्रावर
फोटोग्राफर हे फोटो काढ.
विजय असो. मला एक म्हणावंसं वाटतं, तुम्ही चंद्रकोर बोललात म्हणून, राजांच्या कपाळी शोभते चंद्रकोर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कपाळी शोभून दिसते चंद्रकोर.
हे मोरे फोटो काढ ना. ओ मोरे साहेब फोटो काढा ना.
आम्ही एस जी ए क्वीन्स चंद्रकोरच्या फक्त आता चेंबूर नाही तर गाजणार आहोत चारोर चारोर.
मी.
उद्याही आम्ही आमच्या चेंबूर विभागातच नाव रोशन करणार आहोत.
चला.
काय अशी प्रगती केली होय आमच्या ठाण्याने. शिवसेनेचे धडकते नेते मंत्री महोदय साजे. शिवसेनेचे धडकते.